शेतकरी मित्रांनो, राम राम. सर्वात अगोदर तर सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षीचं सीझन संपलं आणि काही भागामध्ये पावसाला सुद्धा, अवकाळी पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. प्रत्येक शेतकरी बांधवाच्या मनात आता पुढच्या सीझनसाठीची तयारी सुरू झालेली आहे आणि त्यासाठी बियाणं खरेदी करणं हे सुरू झालेलं आहे. परंतु आता बोगस बियाणांचा सुद्धा सुळसुळाट होऊ शकतो, म्हणून सर्व शेतकरी बांधवासाठी बोगस बियाणे नेमके कसे ओळखावे तर यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे, तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करून घ्या. बातमी मात्र पूर्ण बघून घ्या, समजून घ्या. शेतकऱ्यांची सतर्कता महत्त्वाची, कृषी विभागही अलर्ट मोडवर. शेतकऱ्यांनो, तुम्ही बोगस बियाणे कसे ओळखाल? मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठीच महत्त्वाची माहिती सांगत आहे. खरीप हंगाम एका महिन्यावर येऊन ठेपला असून यंदा अनेक ठिकाणी अनधिकृत बोगस बियाणांची एंट्री होऊ नये म्हणून कृषी विभागाची सात भरारी पथके सतर्क झाली. शेतकऱ्यांनी अनधिकृत बोगस बियाणे कसे ओळखावे याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जाणार आहे. रब्बी हंगाम संपल्यानंतर प्रशासनासह बहुतांश शेतकरी देखील लोकसभा निवडणुकीत व्यस्त असल्याचे दिसून आले. सव्वीस एप्रिल रोजी मतदान आटोपल्यानंतर जिल्हा प्रशासनासह कृषी विभागाने देखील अलर्ट मोडवर येत खरीप हंगामाची पूर्वतयारी सुरू केली. शेतकरी देखील शेती मशाद मशागतीच्या कामाकडे वळले आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही खरीप हंगामात चार लाखापेक्षा अधिक हेक्टरवर पेरणीचे नियोजन करण्यात आले. जिल्हा या जिल्हा सोयाबीन बेल्ट असल्याने यंदाही खरीप हंगामात सोयाबीनची सर्वाधिक पेरणी अर्थात तीन लाख सात हजार हेक्टरवर होणार आहे. खरीप हंगाम जवळ येत असल्याने बी बियाणं, कीटकनाशके विक्री करण्यासाठी विविध कंपन्या देखील सरसावल्याचे दिसून येत आहे. सोयाबीन, कपाशी, तूर यासह अन्य पिकाचे अनधिकृत बोगस बियाणे शेतकऱ्यांकडे त्या ठिकाणी येऊ नये. मित्रांनो, कसे ओळखणार तुम्ही बियाणे? तर शासनाचा उत्पादन अथवा विक्री परवाना नसणे, बीज प्रमाणीकरण यंत्रणेकडून प्रमाणित नसलेले बियाणे, तपासणी केल्याचा रिपोर्ट नसल्यास बियाणे अनधिकृत किंवा बोगस असल्याचे मानले जाते. बोगस बियाणाच्या पाकिटावर कोणत्याही प्रकारचे तंत्रज्ञान, वाण तसेच कोणत्या क्षेत्रासाठी शिफारस केली याचा उल्लेख नसतो. पाकिटावर मालाच्या गुणवत्तेचे विवरण नसते. काळजी काय घ्यावी? तर अधिकृत परवानाधारक कृषी विक्रेत्याकडून बियाणे, खते खरेदी करावे. खरेदीवेळी न चुकता पक्के बिल घ्यावे. देयकात पीक, वाण, प्लॉट क्रमांक, वजन, अंतिम मुदत, कंपनीचे नाव संपूर्ण नमूद असावे. कृषी केंद्रधारकाने पक्के बिल संपूर्ण विवरणासह न दिल्यास नजीकच्या कृषी विभागाकडे संपर्क साधावा. सोयाबीनचे सहासष्ट हजार आठशे बत्तीस क्विंटलची बियाणे मागणी नोंदवण्यात आली. चला मित्रांनो, आवडल्यास व्हिडिओ नक्कीच लाईक करा.